नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 7 दिवस तरी राहिलो आणि आता परत निघालेलो आहोत मुंबईला. तर मी आहे सध्या सावंतवाडीच्या प्लॅटफॉर्मवरती. तर गाडी आहे ना प्लॅटफॉर्मला लागलेलीच आहे. तर गाडी आहे ना अशी लागलेली असते, पुढचे दोन आणि मागचे दोन असे डबे आहे ना जनरल असतात, बाकी रिझर्वेशनचे डबे असतात. हे पहिलं स्टेशन आहे, त्यामुळे काय बसायला जागा अगदी आपल्याला सहजच मिळते. गर्दी तर नाही आहे, पुढे मग नंतर गर्दी होईल. तर आता आपण आहे ना निघालेलो आहोत आणि सकाळी माहिती नाही दादरला म्हणजे उतरायला किती वाजतील ते. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया इथूनच. आता गाडी तरी आहे ना पूर्ण अशी पॅक आहेत, म्हणजे सीट आहेत ना पूर्ण पॅक आहे आणि गावाला थोडी थंडीसुद्धा लागते. तुम्ही बघू शकताय सीट काही रिकामी नाही आहेत. आता सीझन नाही आहे तरीसुद्धा गाडीला बऱ्यापैकी अशी गर्दी आहे. आणि आता आहे ना रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. तर हे आहे आपलं दादर स्टेशन. सकाळचे 6:45 वाजलेत आणि कोकणकन्या एक्सप्रेस होती, ज्या गाडीने आपण सावंतवाडीवरून दादरला आलो, अगदी वेळेवर सोडलेलं आहे दादरला 6:45ला. तर इथून पुढे आपण मालाडसाठी आता ट्रेन पकडणार आहोत. आणि हा आहे दादरचा प्लॅटफॉर्म नंबर 1. तर तिथूनच आपण आहे ना मालाडसाठी ट्रेन पकडणार आहोत. तर ट्रेन आलेली आहे प्लॅटफॉर्मला. फायनली आहे ना दादर स्टेशनवरून आहे ना मालाडसाठी आहे ना ट्रेन पकडलेली आहे. आणि ती जी कोकणकन्या एक्सप्रेस होती ना ती सुद्धा आहे ना खूपच अगदी वेळेवर आलेली आहे. तर इथून पुढे आपण मालाडपर्यंत ट्रेन, त्याच्यानंतर रिक्षाने घरी जाणार आहोत. तर मला स्टेशनला उतरून आपण रिक्षा पकडलेली आहे आणि आता इथून पुढे आहे ना अगदी 10 ते 15 मिनटातच आहे ना घर येईल. आणि हे तुम्ही बघू शकताय लेफ्ट साईडला AMM दिसते. तर मी राहते मालाड वेस्टला. तर आता आपण इथून 10 ते 15 मिनटातच अगदी घरी पोचणार आहोत. तर आता मी घरी पोचलेली आहे आणि फ्रेश वगैरे झाले, नाश्ता वगैरे पण झालेला आहे. तर आता आपण बघणार आहोत लाकडी खेळणीचं जे मार्केट बघितलं होतं तिथूनसुद्धा मी काही वस्तू आणल्यात आणि सावंतवाडीच्या स्पेशल वस्तू त्यासुद्धा आणल्यात आणि त्याचे रेटसुद्धा सांगणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता ह्या दोन आहे ना मी बांगड्यासुद्धा आणलेल्या आहे. तर ह्याची प्राईज आहे ना 60 रुपये आहे. तर ह्या अशा लाकडाच्या बांगड्या आहेत ग्रीन कलरच्या, त्या मी माझ्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ह्या 60 रुपयाच्या दोन अशा बांगड्या आहेत. तर हे आहेत मालवणी खाजे, म्हणजे अगदी सावंतवाडीतला खूप प्रसिद्ध असा पदार्थ आहे. अगदी कधी पण गावाला गेलो ना तर खास करून हे खाजे आणले जातात. तर हे असे खाजेसुद्धा मी आणलेले आहे गावावरून.
आणि हे आहेत पोहे, हे लाल पोहे आहेत. म्हणजे माझ्या आईकडे आहे ना रत्नागिरीला असे पोहे नाही मिळत, तर इकडे सावंतवाडीला मिळतात. तर हे पोहेसुद्धा आणलेत आणि हे पोहे पाव किलो 60 रुपये आणि आपण जर जास्त घेतले तर अर्धा किलो 100ला वगैरे तिकडे मिळतात. आणि हा एक भोवरा आणला आहे रुद्रसाठी. हा आपण जिकडे लाकडी खेळणी बघितले सावंतवाडीतील तिकडून घेतलेला आहे. तर याची प्राईज आहे ना 30 रुपये, पण असा मजबूत असा आहे, खूप छान आहे. तर हा एक भोवरा घेऊन आलो आहे. आणि हा आहे लाकडी ट्रक, तर खूप मजबूत आणि सुंदर असा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि असा ट्रक आहे. तर हा पण रुद्रने घेतला. तर याची प्राईज आहे ना 150 रुपये आहे. तर हा एक लाकडी ट्रक आणला आहे त्याच्यासाठी, खूप मजबूत आहे, अगदी वरून टाकला तरी तुटणार नाही इतका मजबूत आहे तो. तर येताना आहे ना सावंतवाडीवरून मी आहे ना ही एक छान अशी बॅगसुद्धा आणलेली आहे माझ्यासाठी. तर ही जी डिझाईन दिसते ना ते नारळाचा जो भाग असतो ना मागचा, जी कवड म्हणतात, त्याच्यापासून बनवलेले आहेत. हे जे गोल गोल राऊंड दिसतात आहे ते, आणि हे लाकडाचं आहे. आणि ह्या बॅगला तुम्ही बघू शकता दोन असे छान कप्पे आहेत, हा एक आणि हा एक असा. तर खूप छान डिझायनर अशी बॅग आहे आणि याची प्राईज आहे ना ही मला 400 रुपयाला मिळाली. आपण 2-3 जर घेतल्या तर ते लोक कमीसुद्धा करून देतात. तर अशी ही बॅग हँडबॅग छान आहे, खूपच सुंदर, मला बघता क्षणी आवडलेली, तर मी ती घेऊनसुद्धा आलेली आहे. अशी ही बॅगसुद्धा आणलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं माझा प्रवास आणि सावंतवाडीच्या वस्तू. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.